नमस्कार. आज आहे तेवीस एप्रिल म्हणजेच jagatik pustak din आणि त्यानिमित्तच nagraj manjule यांची पुस्तकावरची एक अत्यंत सुंदर कविता आपल्यासमोर सादर करते. मी पुस्तकच परजतो. मी एकाकी आहे आणि या निर्घृण जगात एकट्या दुकट्या माणसानं स्वरक्षणार्थ काही बाळगावं म्हणून पुस्तक बाळगतो. मी एकाकी आहे आणि या निर्घृण जगात एकट्या दुकट्या माणसानं स्वरक्षणार्थ काही बाळगावं म्हणून पुस्तक बाळगतो. मी कुठेही असो, मी कुठेही असो, पुस्तक सोबत असतंच. मी ते वाचत नसलो तरी पडून असतो छातीवर घेऊन प्रेयसीसारखं. वेळी अवेळी मला एकटा पाहून धावून येणाऱ्या ओसाडावर मी पुस्तकच परजतो तलवारीसारखं. वेळी अवेळी मला एकटा पाहून धावून येणाऱ्या ओसाडावर मी पुस्तकच परजतो तलवारीसारखं.